डॉक्टर जमीरुद्दीन मोहम्मद शहाबुद्दीन, त्याच्याचबरोबर खामगावचे असणारे उमेदवार देवराव भाऊराव घेवराळे, या दोघांची निशाणी. दोघांची निशाणी. मंचकावरती उपस्थित प्राध्यापक दयानंद कुलकर, अशोक सोनवणे, शरद वसंतराव आणि उरलेलं सगळं ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित मंडळी, बंधूंनो, भगिनींनो आणि बालमित्रांनो, जाहीरनाम्याच्या संदर्भातलं आणि उद्या आपण सत्तामध्ये सहभागी झालो तर आपण काय करणार याचा आराखडा आपण मांडला अशी असणारी परिस्थिती. माझी आपल्या सगळ्यांना असणारी एक विनंती आहे आणि विशेष करून ओबीसीला असणारा विनंती आहे की ओबीसीचा असणारा आरक्षण धोक्यात आलेलं आहे हे लक्षात घ्या. इलेक्शनच्या 15 दिवस अगोदर, ए राजा, तू खाली बस, हे सगळ्यांना सांग, हे खाली बसा, खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा. ही सुद्धा मंडळी जी आहेत माझ्या डाव्या बाजूची जी आहेत त्यांनी सुद्धा खाली बसून घ्या, म्हणजे पाठीमागचे गोंधळ करणार नाही. आणि आता सगळ्यांनी शांततेने, कारण मी 10 मिनिटच बोलणार आहे. ओबीसीचं आरक्षण हे पूर्णपणे धोक्यात आलंय हे आपण लक्षात घ्या. आणि तेव्हा तमाम ओबीसी बांधवांना माझं असणारं आव्हान आहे की जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा कोण देते तर काँग्रेस पाठिंबा देते, काँग्रेसची आघाडी आहे ती पाठिंबा देते, NCP पाठिंबा देते आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष जो आहे तोही जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या मागणीला त्या ठिकाणी पाठिंबा देतोय.
वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे की जो असं म्हणतोय की मराठ्यांना आरक्षण द्या, आमचा त्याच्याबद्दल दुमत नाही, पण ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला मिळता कामा नये, कारण ते टिकणारा नाही अशी असणारी परिस्थिती आहे. उद्याची विधानसभा झाली, उद्याची विधानसभा झाली की जनगणनेचा, ओबीसीच्या जनगणनेचा ठराव महाराष्ट्र विधानसभेमध्ये येईल आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने जे सांगितलंय की ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नसल्यामुळे स्थानिक स्वराज्यामध्ये आरक्षण देता येत नाही, हेच तत्व उद्या विधानसभेमध्ये घेतल्या जाईल आणि ओबीसीची टक्केवारी माहीत नसल्यामुळे शैक्षणिक आणि आर्थिक, शैक्षणिक आणि नोकरीतलं आरक्षण का द्यायचा हा सवाल तिथे उठवला जाईल आणि जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती दिल्या जाणार आहे. त्याच्यामुळे ओबीसीला माझा असणारा आव्हान आहे, म्हणून ओबीसी समूहाला माझं असणारं आव्हान आहे की आपल्याला असणारा वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय आता राहिलेला नाही. तेव्हा इथला तेली, माळी, साळी, कोळी, कुणबी, लोहार, सोनार, धनगर या सगळ्यांना आव्हान आहे की वंचितच आपल्या बरोबर आहे आणि उद्याचा वंचितचा उमेदवार म्हणजे मलकापूरमधले डॉक्टर या ठिकाणी समीरुद्दीन असेल किंवा खामगावमधले असणारे देवराव हिवराळे असतील, हे आपल्याला विधानसभेमध्ये भांडण्यासाठी पाठवायचं आहे, हे आपण लक्षात घ्या. मी इथल्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय, मी इथल्या असणाऱ्या मुस्लिम समुदायाला आवाहन करतोय, इथल्या उलेमांना आवाहन करतोय, इथल्या मौलवींना आवाहन करतोय. एनआरसीचा प्रश्न आला की काँग्रेसवाले तुमच्या बाजूने उभा राहत नाही, वंचित बहुजन आघाडी तुमच्या बाजूने उभी राहते. मॉब लिंचिंगचा प्रश्न झाला, मुस्लिम मॉब लिंचिंगचा प्रश्न झाला तर काँग्रेस तुमच्या बाजूने उभी राहत नाही, तर वंचित बहुजन आघाडी आपल्या बाजूने उभी राहते, हे लक्षात घ्या.
मुसलमानांवरती अन्याय झाला तर वंचित बहुजन आघाडी आपल्या बाजूने उभी राहते हे लक्षात घ्या. इथे टिपू सुलतानचा प्रश्न असेल, टिपू सुलतानचं स्टेटस ठेवलं तेव्हा अनेक विद्यार्थ्यांवरती आणि मुस्लिम तरुणांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेस दाखल करण्यात आल्या. त्यावेळेस उभा कोण आला तर वंचित बहुजन आघाडी आपल्या बाजूने उभी आली हे लक्षात घ्या. औरंगजेबचं स्टेटस ज्यावेळेस ठेवलं आणि या खामगावमध्ये दंगल झाली आहे हेही आपण लक्षात घ्या. औरंगजेबच्या स्टेटसवरनं शेगाव सारखा शांततेचा असणारा शहर आता दंगलग्रस्त होत आहे अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्राभर हिंदू मुसलमानाची दंगल होणार का असं वातावरण होतं. या वातावरणाला शांत करणारा दुसरा तिसरं कोणीच नाही तर वंचित बहुजन आघाडी आहे हे आपण लक्षात घ्या. औरंगाबादला औरंगजेबाची जी कबर आहे त्या औरंगजेबाच्या कबरवरती वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी चादर चढवायला गेले. त्यांनी चादर चढवली आणि चादर चढवून तिथल्या धर्मवादी भारतीय जनता पक्षाच्या सरकारला चॅलेंज दिलं. धर्मवादी भारतीय जनता पक्षाच्या सरकारला चॅलेंज केलंय, आम्ही चादर चढवून आलेलो आहे, हिंमत असेल तर आमच्यावरती केसेस दाखल करून दाखवा. हिंमत असेल तर केसेस दाखल करून दाखवा, आम्ही कोर्टामध्ये लढायला तयार आहोत. टिपू सुलतान काय, शिवाजी महाराज काय किंवा औरंगजेब काय, या मातीमध्ये जन्मलेले आहेत आणि म्हणून ते या मातीचेच पुत्र आहेत हे आपण लक्षात घ्या. एकमेकांच्या विरोधात लढले असतील त्यांच्या काळामध्ये ते लढले आहेत. यात मुसलमानांना विचारतो आणि खामगाव आणि मलकापूर मधल्या मुसलमानांना मी विचारतो, आज काँग्रेस तिथे लढताना दिसते का?
या दोन्ही मतदारसंघामध्ये, मलकापूरमध्ये आणि खामगावमध्ये, या दोन्ही मतदारसंघामध्ये आणि त्याच्याच बरोबर जळगाव जामोद हा मतदारसंघ जो आहे, या मतदारसंघामध्ये लढाई कोणाची असेल तर ती भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी याच्यामध्ये आहे. बुलढाण्यातली तीच परिस्थिती आहे, चिखलीतली तीच परिस्थिती आहे, मेहकरमधली तीच परिस्थिती आहे आणि सिंदखेड राजाची सुद्धा तीच परिस्थिती आहे, हे आपण लक्षात घ्या. मी इथल्या मुसलमानांना विचारतो, तुम्ही नमाज पढायला जाता त्यावेळेस अल्लाह कुठवा. मी आपल्याला असताना विचारतो, ती नुपूर शर्मा नावाची असणारी एक महिला.